निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News.
नाही, असं काही वेगळं त्यामध्ये बिलकुल नाही. दोन मत प्रवाह नाही, एकच आहे का आम्ही जे काय आमचे ज्येष्ठ वरून सांगतात दिल्लीवरून त्या पद्धतीनं आमचं जबाबदारी असते. एक जबाबदारी एकावर असते, दुसरी जबाबदारी दुसरी असते. हे जे होते सगळी मुवमेंट चालली होती निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये, यामध्ये माझ्यावर जबाबदारी टाकली होती की उपस्थित तुम्ही राहिले पाहिजे. अध्यक्ष निर्णय कारणाने निर्णय ठिकाणी असतील, पण माझी जबाबदारी होती मी हजर राहिलं पाहिजे. म्हणून यात बिलकुल वेगळे मत प्रवाह असं कोणतीही गोष्ट नाही. माझी जबाबदारी होती. आणि साधारणतः असं की एक ज्येष्ठ या नात्यानं, म्हणजे काही असलं तरी ज्यावेळेस पवार साहेब आहेत, त्यावेळेस उद्धवजी आहेत, राज ठाकरे सारखे लोक आहेत, इतर आहेत, त्यावेळेस एक कुणीतरी असला पाहिजे ज्येष्ठ या नात्यानं माझ्यावर जबाबदारी होती. अध्यक्ष आहेत आमचे, पण एक ज्येष्ठ म्हणून माझ्यावर टाकली असावी असं मला वाटतं.
माध्यमांमध्ये गेल्या 2 दिवसापासून चर्चा आहे की पवार साहेबांनी काँग्रेसच्या हायकमांडला किंवा काँग्रेसच्या इकडच्या महाराष्ट्रातल्या वरिष्ठ नेत्यांना फोन करून हे विचारणा केलेली आहे की तुम्ही आगामी निवडणुकांमध्ये महाविकास आघाडी म्हणून युती करणार आहात का, का तुम्हाला राज ठाकरे सोडून ही युती करायची आहे? ह्या सगळ्याचं ज्येष्ठ सगळे असतील, वरिष्ठ असतील, ते निर्णय घेतीलच, तुम्ही सांगालच त्या बाबतीत. पण ऍज अ ज्येष्ठ नेते म्हणून तुम्हाला काय वाटतं की हे सगळेजण एकत्र आले तर या जी शक्ती तुम्ही म्हणताय की जी वोट चोरीने करतीये, जी पैसे देऊन करतीये, ह्यांच्या विरोधात पवार साहेबांचं जे म्हणणं आहे, तुमचं म्हणणं काय या बाबतीत?
नाही, शेवटी माझं म्हणणं वेगळं. ज्यावेळेस एका पक्षाचा सदस्य मी आहे, प्रमुख मी आहे, त्यावेळेस मला माझं मत वेगळं मांडण्यापेक्षाही आमच्या धोरण जे अखिल भारतीय काँग्रेस कमिटी ठरवते त्याबरोबर राहणं आणि ते माझं धोरण असणं हे बिलकुल गरजेचं असतं. एक गोष्ट आहे की तुम्ही ज्या निवडणुकींची चर्चा आता करता आहात, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची, केवळ आरक्षणाचं काळजी न घेतल्यामुळं सगळ्याच निवडणुका धोक्यात आहेत. म्हणजे आज <laughs> सगळी चर्चा करायची ठरली तर आता 25 तारखेला काय निकाल होतो याची चर्चा करण्याची वेळ आलेली आहे. तुम्ही असं आहे की मला माहित नाही की नगराध्यक्षांचे जे काढलेलं आरक्षण आहे ते तरी तुम्ही आरक्षणाच्या नियमाप्रमाणे जे घटनात्मक पीठानं सांगितलं त्या पद्धतीने काढलेत का? जिल्हा परिषदच्या अध्यक्षांचं <laughs> आरक्षण त्या पद्धतीने काढलं का? हे सगळे इतके प्रश्न तयार करून ठेवलेले आहेत यांनी. त्यामुळं आता आता म्हणजे आता ह्या निवडणुका प्रोसेस चालू आहे नगरपालिकेची, त्यामध्ये आम्ही काम करतो आहोत, काळजी घेतो आहोत, परंतु लगेच 25 तारखेला काय होणार याची संभ्रम आहे आमच्या मनामध्ये.
अशा वेळेस आता काही बाकी फार बोलण्याऐवजी 25 तारखेला काय होणार याच्याकडे लक्ष ठेवण्याची वेळ आमच्यावर आली.
विरोधक असा सुद्धा आरोप करतात की काँग्रेस पक्ष हा महाराष्ट्रातला जो काँग्रेस पक्ष आहे त्याच्यातले जे महत्वाचे नेते आहेत, अगदी तुम्ही सुद्धा बघा की विरोधकांचं असं म्हणणं आहे की ते त्यांच्या त्यांच्या भागामध्येच अडकून पडतात, ते त्यांच्या त्यांच्या ठिकाणीच आपलं राजकारण करत असतात, एकत्र एका मंचावर येत नाहीत म्हणून ते फेल होतात. काँग्रेस हा महत्वाचा राष्ट्रीय पक्ष आहे, राज्यात सुद्धा आहे, देशात सुद्धा आहे. तुमचं असं मत आहे, विरोधकांचा हा आरोप तुम्हाला पटतो की राज्यातले काँग्रेसचे नेते एकत्र येत नाहीत?
हे नाही, असं बिलकुल नाही. एक गोष्ट लक्षात घ्या का काँग्रेस असा पक्ष आहे की ज्या पक्षाजवळ सगळ्या राज्यामध्ये प्रमुख माणसं आहेत. तुम्ही जरी पाहिलं तर लक्षात येईल का सोलापूरकडं सुशीलकुमार शिंदे साहेबांसारखी माणसं आहेत, बंटी पाटलांसारखी कोल्हापूरला व्यक्तिमत्व आहे. प्रत्येक ठिकाणी विदर्भामध्ये प्रमुख माणसं आहेत, मराठवाड्यामध्ये प्रमुख माणसं आहेत. 6 आमच्या खासदार महिला, 6 विभागात 6 महिला खासदार आहेत. आमच्या वर्षाताई जशा खासदार आहेत त्यामध्ये 6 विभागात 6 खासदार आहेत. आणि असं आहे की वेळेला आम्ही एकत्र येतो, पण बाकी जास्तीची त्या भागाची काळजी घेत असतात तर त्यात आश्चर्य मानायचं कारण नाही. अशी व्यवस्था दुसऱ्या कोणत्याही पक्षाकडे नाही की अशा पद्धतीने त्यांच्याकडे नेतृत्व आहे विभागात आणि सगळीकडे संपूर्ण राज्यामध्ये असं कोणाकडेच नाही, ते आमच्याकडे.
पण बाळासाहेब, काँग्रेस पक्ष सध्या महाराष्ट्र आपल्या राज्यामध्ये फार संक्रमण अवस्थेत आहे असं वाटतं का? अजून काही उभारी घेण्यासाठी काही करण्याची गरज आहे का? कारण या बॅक टू बॅक निवडणुकांचं राजकारण होणारच, पण अजून पक्ष संघटना, पक्ष बांधणी म्हणून काँग्रेसला अजून काही करण्याची गरज आहे का?
नाही, खरं आहे की गरज आहेच आहे. एक गोष्ट लक्षात घ्या की ज्या प्रकारचे अनेक फंडे हे वापरलं जातंय भारतीय जनता पक्षाकडून सत्ता हासिल करण्याकरता, सत्ता हिसकून घेण्याचाच कार्यक्रम चाललेला आहे. अशा वेळेस ते ज्या पद्धतीनं काही करतायत त्याला विरोध कसा करायचा हे ठरवलं पाहिजे. जनतेमध्ये जाणं, त्या बाबतीतली जागृती करणं, जनतेला बरोबर घेणं आवश्यक आहे. जर पैशाचा वापर ते मोठ्या प्रमाणावर होत असेल, सरकारी पैशाच्या वापरातून निवडणुका करीत असेल तर ते जनतेला कसं बरोबर घ्यायचं याचा विचार करावा लागणार आहे. पण आणखी एक सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की काँग्रेस अडचणीत, काँग्रेस अडचणीत याचं जे कारण आहे त्याला कारण आहे की आम्ही धर्मनिरपेक्ष आहोत. राज्यघटनेचं तत्वज्ञान हे आमचं तत्वज्ञान आहे. यांनी मात्र धर्माच्या जातीच्या नावाखाली हैदोस घालण्याचं काम भारतीय जनता पक्ष करतो आहे. त्याच्यातून पोलरायझेशन केलं जाते, समाजात फूट केली जाते, त्याची मताची पोळी भाजली जाते, धनदांडग्यांकरता वापरलं जातं, हे त्यांचं नीती आहे. या वेळेस हे जे तत्वज्ञान विचार जो देशाच्या हिताचा शाश्वत विचार जो आपला आहे, जो काँग्रेसचा आहे, तो ताकदीनं पुढे नेण्याकरता आम्हाला काम केलं पाहिजे, सगळ्यांना बरोबर घेतलं पाहिजे, समजून सांगितलं पाहिजे की कशाचं देशाचं हित आहे. भारतीय जनता पक्ष हा सत्तेकरता काही करतो आणि त्याच्यातून देशाचं नुकसान होतंय हे दाखवून देण्याची जबाबदारी आमची आहे. आणि याच्याकरता खरंच आहे की खूप काम आम्हाला करावं लागणार आहे. आम्ही काँग्रेस अडचणीत नाही, काँग्रेसचं तत्वज्ञान जे शाश्वत आहे देशाकरता ते अडचणीत आहे आज.
ते जपण्याची जबाबदारी आमचीच आहे असं समजायचं कारण नाही काँग्रेसची, जनतेची सुद्धा जबाबदारी की ते तत्वज्ञान जपलं पाहिजे.
स्थानिक निवडणुका आता जवळपास तोंडावरती आहे. तुमचं नगर जिल्ह्यावरती एक प्रकारे थोरातांचं वर्चस्व असतं, तुमचं याकडे बारीक लक्ष सुद्धा असतं, पण तुमच्या हक्काच्या संगमनेरमध्ये काँग्रेसचा उमेदवारच नाही. विरोधक आरोप करतात की आता थोरात साहेबांना काय झालं, काँग्रेसचा उमेदवार नाही, पंजाच गायब आहे, चिन्हच गायब आहे, काँग्रेस अस्तित्वातच नाही इथे संगमनेरमध्ये आणि तुम्ही संगमनेरमध्ये काँग्रेसचा उमेदवार उभा करता. घराणेशाहीचा सुद्धा तुमच्यावरती प्रचंड आरोप विरोधकांकडून केला जातोय. संगमनेरमध्ये अशी काय परिस्थिती निर्माण झाली साहेब की संगमनेर सेवा समितीतर्फे तुम्हाला उमेदवार द्यावा लागला, काँग्रेसचा इथे उमेदवार का नाही?
नाही, एक लक्षात घ्या, घराणेशाहीच्या आरोपात कोणी कोणावर करावा अशी परिस्थिती आता तर राहिलेली नाही. सगळ्या पक्षांमध्ये सगळ्यांची घराणेशाही जोरदार पद्धतीनं चालू आहे, त्यामुळे घराणेशाहीचा आरोप काय कोणी कोणावर करू नये ही वस्तुस्थिती आहे. आम्ही संगमनेरमध्ये शहरामध्ये असा विचार केला आहे की आज एक वर्ष झालं विधानसभेला, आजचा दिवस आहे, आज 21 तारीख आहे. एक वर्षामध्ये संगमनेरमध्ये ज्या पद्धतीनं अनेक गोष्टी वाढलेल्या आहेत, म्हणजे अंमली पदार्थाचा प्रचंड वावर झालेला आहे, गुंडगिरी प्रचंड वाढलेली आहे, रस्त्यावर गुंडगिरी चाललेली आहे, अशी प्रकारची अवस्था दुर्दैवानं संगमनेरमध्ये झालेली आहे. एक वर्षामध्ये जे संगमनेर शांत होतं, बंधुभावाचं वातावरण होतं, ते पूर्णपणे बिघडून गेलेलं दिसत आहे. अशा वेळेस आमची एक जबाबदारी आता आहे की सगळ्यांना बरोबर घेणे. जे ज्याला वाटतं संगमनेर आपलं चांगलं असलं पाहिजे, संगमनेर बंधुभाव टिकला पाहिजे, संगमनेर जे सुंदर शहर म्हणून पुढे आलेलं आहे त्याचं कायम ते सौंदर्य टिकलं पाहिजे, अर्थव्यवस्था टिकली पाहिजे, ज्यांना वाटतं ते सगळे बरोबर घ्यायची वेळ आमच्यावर आलेली आहे. आणि त्यामुळं पक्ष हा भाग आहेच. आता माझ्या अंतःकरणातच काँग्रेस आहे, ती थोडंच कोणी काढू शकतं, परंतु ज्यावेळेस सगळ्यांना बरोबर घ्यायचं आणि आपलं शहर जपण्याची वेळ आमच्यावर आली त्यावेळेस आम्ही ठीक आहे, शहर जपण्याची वेळ आली, आम्ही एक पाऊल मागे घेऊन सगळ्यांना बरोबर घेतलेलं आहे. जे ज्याला वाटतं शहर चांगलं राहिलं पाहिजे, शांतता राहिली पाहिजे, बंधुभाव राहिला पाहिजे, विकास टिकला पाहिजे, स्वच्छता राहिली पाहिजे, पाणी चांगले मिळालं पाहिजे, रस्ते चांगले पाहिजे, हे ज्याला ज्याला वाटतं त्याला आम्ही बरोबर घेण्याचा प्रयत्न याच्यामध्ये करतो आहे. आणि शहर भक्कमपणे पाठीशी त्यामध्ये त्या विचाराच्या बरोबर येतोय. याच्यात राजकारणापेक्षा आम्ही जनतेचा विचार करतोय.
पण बाळासाहेब, चुकीचा मेसेज हा नागरिकांमध्ये जाणार नाही का? कारण इतकी वर्ष काँग्रेसची सत्ता बघितलेली असताना, काँग्रेसची माणसं बघितलेली असताना, काँग्रेसने विकास केलेला असताना, या सगळ्या ठिकाणी तुमच्या मार्फत सुद्धा विकास झालेला असताना काँग्रेसचाच उमेदवार नाही आणि काँग्रेसचं पक्षचिन्हच नाही, हा एक मेसेज नागरिकांमध्ये चुकीचा जाईल असं वाटलं नाही तुम्हाला?
नाही, एक लक्षात घेतलं पाहिजे आपण की 91-92ची गोष्ट आहे, ज्यावेळी पहिली नगरपालिकेची निवडणूक, माझ्या आमदारकीनंतर दुसरी निवडणूक होती ती, दुसऱ्या वेळेस मी आमदार झालो होतो. तोपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांना कधीही पक्षाचे चिन्ह वापरलं जात नव्हतं. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये राजकारण थोडंसं बाजूला ठेवावं प्रसंगी, असंच मत होतं. प्रथम मी काँग्रेसचं चिन्ह घेऊन निवडणूक इथं लढवण्यास सुरुवात केली. 91ची गोष्ट आहे ती. प्रथम म्हणजे मी माननीय शिवाजीराव देशमुख साहेब हे अध्यक्ष, प्रांताध्यक्ष, त्यांना म्हटलं मला आणि आम्ही त्या पद्धतीने आतापर्यंत ती वाटचाल केलेली आहे. आम्हाला पक्ष म्हणून केलेली आहे आणि त्याचा परिणाम असा झाला की शहरात शांतता हे व्यवस्थित पद्धतीने चाललं. आता ज्या हवा वेगवेगळी घुसते आहे इकडून तिकडून आणि आता आक्रमण आमच्यावर जे होत आहेत शहरावर आणि या मतदारसंघावर याच्यावर सुद्धा, हे रोखण्याची पहिली गरज आमच्या दृष्टीने आहे. त्यामुळं कदाचित काँग्रेस एक पाऊल आम्ही मागे गेलो असेल, पण त्याच्यामध्ये सगळ्यांना बरोबर घेऊन पहिलं शहर आणि लोकांचं हित जपण्याचं काम आम्ही याच्यामध्ये करतो.
शेवटचे दोन प्रश्न.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.